आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील ठेंगोडा येथील बंदी असताना सुद्धा अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांवर सटाणा पोलिसांनी सिनेस्टाईल कारवाई करत सुमारे 6 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवले. या प्रकरणी सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन संशयित आरोपी मात्र फरार आहेत. याबाबत सटाणा पोलिसांकडून समजलेली हकीकत अशी की वाळू उपसा व वाहतूक करण्यास बंदी असताना सुद्धा बागलाण तालुक्यातील ठेंगोडा येथील लांडग्या बीट रस्त्यावर पाट कॅनलजवळ परवानगी नसतानाही अवैधरित्या वाळू वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार व सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांना समजली असता त्यांनी आपल्या सहकारी कर्मचारीसह घटनेच्या ठिकाणी गेले. दोन टँकरमध्ये अवैधरित्या वाळू वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आल्याने दोन्ही वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई केली असून सुमारे 6 लाखांचे मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळविले. या प्रकरणी दोन संशयित वाहन मालक फरार झाले असून सटाणा पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत हे पुढील तपास करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.